नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरणची हवा प्रदूषित करण्यासाठी गोदाम, भंगार व्यावसायिकांनी टाकाऊ साहित्य पदार्थांना लावली आग. उरणच्या प्रदूषणात हवेतील वातावरणात सध्या सुधारणा होत असताना वातावरण पुन्हा दूषित करण्याच्या उद्देशाने गोदाम व्यावसायिक आणि भंगार व्यावसायिकांनी टाकाऊ साहित्य पदार्थांना आग लावून ते पदार्थ साहित्य नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे हवेत आगीच्या ज्वाळा, धुराचे लोट उसळताना भयानक चित्र दिसून येत आहे. तरी उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी अशा गोदाम व्यावसायिक व भंगार व्यावसायिकांवर त्यांनी कठोर कारवाई करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियंत्रण नसल्याने केंद्र व राज्य सरकारचे प्रकल्प तसेच खाजगी गोदाम, भंगार व्यावसायिक उरण तालुक्यात मोठ्या प्रमाणात प्रदूषण पसरवण्याचे काम करत आहेत. त्यामुळे जागतिक व देशातील हवा प्रदूषणात उरणचे अव्वल क्रमांकावर नोंद होऊ लागली आहे. वाढते हवा प्रदूषण, तापमान आणि आर्द्रता याचा येथील नागरिकांच्या शरीरावर अतिशय हानिकारक परिणाम होऊ लागला असून उरण तालुक्यात कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. तसेच दमा, खोकला, अटॅकसारख्या इतर आजाराचे प्रमाणही वाढत चालले आहे. हवेतील या वाढत्या प्रदूषणामुळे उरणमधील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. जागतिक आरोग्य संस्थेने याची दखल घेत येथील नागरिकांनी मुखपट्टीचा वापर करण्याची सूचना केली होती. त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. या संदर्भात नॅटकनेक्ट फाउंडेशनमार्फत करण्यात आलेल्या सूचनेनंतर मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत पर्यावरण आणि अर्बन डेव्हलपमेंट विभागाला याची पाहणी करण्याची सूचना केल्या होत्या. एकंदरीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशामुळे उरणच्या प्रदूषणात हवेत मागील 2 दिवसांपासून सुधारणा होऊ लागली असताना बांधपाडा ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील परप्रांतीय गोदाम व्यावसायिक आणि तालुक्यातील भंगार व्यावसायिकांनी टाकाऊ साहित्य, केमिकल्सयुक्त पदार्थांना आग लावून ते पदार्थ व ते साहित्य नष्ट करण्याचा प्रयत्न सध्या सुरू केला आहे. त्यामुळे हवेत आगीच्या ज्वाळा, धुराचे लोट दिवसरात्र उसळताना भयानक चित्र दिसून येत आहे. तरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम व प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना सदर गोदाम व्यावसायिक व भंगार व्यावसायिकांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.